नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. दुपारचं रुटीन आज सुरू करूया. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, न स्किप करता बघा, कारण व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया.
तर मंडळी, सुरुवात करूया चहापासून. महाराष्ट्राचं आपलं सगळ्यांचं लाडकं पेय म्हणजे चहा. तर चहाचं अधान ठेवलेलं आहे. आता चहामध्ये ऑफकोर्स चहा पावडर टाकणार आहे. आम्ही सोसायटी चहा वापरतो, त्यामुळे चहाला चव चांगली येते व खूप डिसेंट चहा वाटतो. आता चहामध्ये साखर टाकायची आहे. 1, 2, 3 आणि 4. बस एकटीला चहा करायचा आहे, त्यामुळे जास्त साखर नाही टाकलेली. आता चहाला उकळी येऊन द्यायची आहे. चहामध्ये दूध टाकलेलं आहे व आता आपला चहा तयार झालेला आहे. दुपारचा चहा प्यायला या मंडळी. तर आता बटाट्याच्या कतल्यांची तयारी करायची आहे. त्यासाठी बटाटे पहिल्यांदा पील ऑफ करून घ्यायचे आहेत, कारण बटाट्याच्या सालीवर खूप कचरा असतो, त्यामुळे नेहमी बटाटा घेताना त्याला चांगलं पील ऑफ करायचं आहे. तर बटाटा पील ऑफ करून झालेला आहे. आता बटाट्याच्या कतल्या करण्यासाठी आपल्याला त्याच्या छोटे छोटे चिप्स करायचे आहेत. चिप्स हे पातळ असले पाहिजेत, जेणेकरून ते पटकन शिजले जातील. तर या सुरीला खूप धार आहे, त्यामुळे मी हळूहळू हळू चिप्स कट करत आहे. मध्येच परवा धार लावून आणलेली आहे धारवाल्याकडून. तो धारवाला आमच्याकडे नेहमी येतो धार लावायला, त्यामुळे जे पण सुरी कात्री असेल तर तो त्याला धार लावून देतो. तर हा छोटा पीस राहिलेला आहे, तो कट करायचा आहे. तर अशा रीतीने आपल्या बटाट्याचे चिप्स कट करून झालेले आहेत. आता याला चांगलं धुवून घ्यायचे आहे. तर मंडळी, ह्याला चांगले धुवून द्यायचे असेल, कारण बटाट्यामध्ये स्टार्च असते व ते चांगले नसते, त्यामुळे बटाटे चांगले धुवून घ्यायचे आहे 2 पाण्याने.
बटाटे धुवून झालेले आहेत. आता एका पातेल्यात ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकलेलं आहे. हे चितळेचं तूप आहे आणि हे चवीला खूप उत्कृष्ट लागते, खूप खुसखुशीत लागते. आता ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत व थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे चव अतिशय चांगली येणार आहे बटाट्याच्या कतल्यांना. आता या स्टेपला आपण बटाटे टाकणार आहोत, बटाट्याच्या कतल्या. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लाल तिखटसुद्धा ह्याच्यामध्ये लगेच टाकायचे आहे. मीठ आणि लाल तिखट टाकून झाल्यानंतर त्याला चांगले हलवायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण या स्टेपला चिली फ्लेक्स टाकणार आहोत. चिली फ्लेक्समुळे टेक्स्चर खूप चांगले येते व दिसायलाही ते छान दिसतो पदार्थ. आणि चिली फ्लेक्स थोडीशी तिखटपण असते, त्यामुळे पदार्थाला एक तिखटपणासुद्धा येतो. तर चिली फ्लेक्स टाकल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा जवळून कसे दिसत आहे, किती टेस्टी दिसत आहे. तर अशा रीतीने आपला दुपारचा नाश्ता तयार झालेला आहे. चहा आणि बटाट्याच्या कतल्या. वा, या तुम्ही पण नाश्ता करायला. चला आता इथे मी बसते नाश्ता करायला. रोज दुपारचा काही ना काही नाश्ता असतोच, कारण आपल्याला काम करायला एनर्जी मिळाली पाहिजे व रात्रीपर्यंत एनर्जी मिळाली पाहिजे. दोन घास का होईना दुपारी नाश्ताला करायलाच पाहिजेत.
तर गाईज, डेली व्लॉगिंगचे मला कसे काय सुचले, तर मी रोज डेली व्लॉगिंग बघते यूट्यूबवर. कितीतरी क्रिएटर आहेत व कितीतरी त्यांचे डेली व्लॉग आहेत. काही कळत पण नाही कोणता क्रिएटर काय आणि कसले त्यांचे व्लॉग. तर पण मी नियमाने त्यांचे व्लॉग बघते व खूप अवघड काम आहे डेली व्लॉग करणे, कॅमेरा लावणे, शूट करणे, आपली कामं करणे, हे सगळं खूप अवघड काम आहे. पण तरीसुद्धा ते व्यवस्थित करतात आणि व्यवस्थित आपल्यासमोर ते प्रेझेंट करून दाखवतात. हे डेली व्लॉगरचे कौतुक करण्यासारखे आहे. आजकाल तर लोकंसुद्धा म्हणतात की आम्हाला तुमचे डेली रुटीन दाखवा, तुम्ही काय करता, कुठले पदार्थ खाता, जेवण काय करता, घराची क्लिनिंग काय करता, झाडू पोछा दाखवा, भांडे घासून दाखवा, असं लोकच म्हणायला लागलेले आहेत. त्यामुळे ज्या गृहिणी आहेत त्यांना एक प्रकारे चांगलंच झालेलं आहे. त्यांचा वेळ कसा निघून जात असेल त्यांनाही कळत नसेल. आपली घराची कामं करायची आणि यूट्यूबचे व्लॉगिंग पण करायचे, एडिटिंग करायचं, अपलोड करायचं, ह्याच्यात वेळ निघून जात असेल त्यांचा चांगला. आता गृहिणींना पण कोणी कमी लेखणार नाही, कारण गृहिणी पण आता यूट्यूबच्या मार्फत कमावत्या झालेल्या आहेत. यूट्यूबमध्ये खरंच खूप चांगली अर्निंग होते. मी बघितले आहे छोटे छोटे यूट्यूबर्समध्ये पण चांगली अर्निंग करतात. तर बोलता बोलता नाश्ता झालेला आहे. आता थोडंसं कामाकडे वळूयात. घरात जास्त कचरा तर रोज झाडल्याने आपल्याला प्रसन्न वाटते, घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स राहतात व नंतर पूजा पण करायची असते, त्यामुळे घर साफसफाई केलेली अधिक चांगले. घर संध्याकाळच्या आत साफसफाई झाली पाहिजे, झाडून लुटून झाले पाहिजे. नंतर लक्ष्मी येण्याचा टाईम होतो, मग नंतर काय करता येत नाही आपल्याला. तर चला, झाडून झालेले आहे, आता भांड्यांकडे वळूया. तर इथे काय झालं मंडळी, मी शूट करत असताना माझा मोबाईल धाडकन आपटला. हे बघा, धाडकन आपटला तो. शूट करताना असे पण काही काही प्रॉब्लेम्स येतात. तर आता मी तो परत सेट केलेला आहे आणि जी भांडी आहेत नाश्त्याची, चहाची, ती घासून घेत आहे. चार भांडी घासायला पण खूप वेळ लागतो.
मला तर बिग बॉसमध्ये जशी लाईव्हमध्ये दाखवतात ना भांडे वगैरे घासताना, तसा फील येत आहे. तसा पाण्याचा आवाज, एकदम सायलेन्स आणि बिग बॉसच्या मध्ये असल्यासारखंच वाटत आहे मला तर. कारण मी बिग बॉसचं लाईव्ह खूप बघायचे, तर तिथे मोस्टली भांडे घासतानाच दाखवतात. तर ते भांडे घासत असताना एकदम सायलेन्स असतात आणि भांड्यांचा आवाज येतो, पाण्याचा आवाज येतो, ते खूपच बघायला छान वाटतं. त्यामुळे मी लाईव्ह नेहमी बघत असते, कारण लाईव्हमध्ये जास्त भांडणं होत आहे. एपिसोडमध्ये भांडणंच भांडणं दाखवतात, परंतु लाईव्हमध्ये भांडण नसतात. लाईव्हमध्ये घरातली कामं, पुन्हा जेवण वगैरे ते बनवतात, हसून खेळून राहतात. लाईव्हमध्ये खूप चांगलं दाखवतात, परंतु एपिसोडमध्ये खूपच भांडण दाखवतात. तर तुम्हाला जर बिग बॉस बघायचा असेल तर तुम्ही बिग बॉसच्या लाईव्ह जरूर बघा. तर बोलता बोलता सगळे भांडे क्लीन झालेले आहे. आता ओटा साफ करायचा आहे. तर मी सुद्धा डेली व्लॉगिंग आत्ता आत्ता करायला सुरुवात केलेली आहे. मी काय डेली व्लॉगिंगची प्रो नाही आहे किंवा मी काय एवढा प्रो व्लॉगर नाही आहे, परंतु आत्ता कुठे मी सुरुवात केलेली आहे. बघू, यूट्यूबमध्ये सक्सेस मिळाला तर कंटिन्यू करू, परंतु मला नाही वाटत मला सक्सेस मिळेल म्हणून, परंतु ठीक आहे. तर गाईज, माझ्याकडं हा एक डब्बा आहे. त्या डब्यामध्ये मी माझ्या सगळ्या हेअर ॲक्सेसरीज ठेवते, रब्बर ठेवते, क्लिप्स ठेवते. तुम्ही बघत असाल सगळ्या हेअर ॲक्सेसरीज आहेत. तर हा एक क्लिप आहे जो खूप ग्लिटरी ग्लिटरी आहे, छान आहे. आणि ह्या छोट्या छोट्या क्लिप आहेत, सगळ्या खूप कलरफुल आणि सुंदर आहेत. ह्या बॉबी पिन आहे, ही टिकटॅक क्लिप आहे. असेच छोट्या छोट्या ॲक्सेसरीज मी जपून ठेवलेल्या आहेत. ह्या रिंग्स आहेत ज्या कुठल्याही ड्रेसवर मॅच होतील अशाच आहेत. तर हे बघा, हे डायमंडचा बॉल आहे, किती सुंदर आहे.
मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला ना? कुठला शॉर्ट तुम्हाला जास्त आवडला ते नक्की कॉमेंटमध्ये लिहून कळवा. तुम्ही कॉमेंटच करत नाही, प्लीज कॉमेंट करा. मला कॉमेंट आली तर फार मजा वाटते. तर प्लीज नक्की कमेंट जरूर लिहा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील घंटी पण दाबा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.